जनार्दन काका पाण्याचा जग घेण्यासाठी त्यांच्या खोलीतून बाहेर निघाले तेव्हा धाकटा मुलगा अंकित याची बायको अंकित सोबत जोरजोरात बोलत होती की हे बघ अंकित, खूप झालं, तू तुझ्या मोठ्या भावाला सांग महिना पूर्ण झाला आहे, त्यामुळे आता बाबांना घेऊन जा. आपण अजून एक महिना त्यांना का सांभाळायचं? तुमच्यात एक एक महिन्याच बोलणं झालं होतं, मग त्यांनी त्यांच्या बोलण्यावर कायम राहिलं पाहिजे. त्यावर तो बोलू लागला, हो बास कर तू, मी बोलेन त्याला, तू झोप आता. एक आठवड्यापासून तू हीच रट लावून माझं डोकं खाल्लं आहेस. अंकित अगदीच वैतागून बोलू लागला. तेव्हा अंकितची बायको बोलली, तुम्ही पूजा वहिनीला सांगा की यांना स्वतःच्या घरी ठेवून तुम्हाला कुठे जायचं आहे तिथे जा. आपणच यांचा ठेका घेतला नाही, आपल्याला देखील कुठे ना कुठे जायचं असतं आणि आपण बाबांना एक महिना पूर्ण इथे ठेवतो. मग आता जेव्हा त्यांची बारी आली आहे तेव्हा बोलू लागले की आम्हाला फिरायला जायचं आहे. जर फिरायला जायचं होतं तर मागच्या दिवसामध्ये जायचं. जेव्हा यांची बारी येते तेव्हा त्यांना नेमकं बर फिरायला जायचं असतं. मला चांगलंच माहीत आहे पूजाताईचा स्वभाव कसा आहे, ती अगदीच लबाड आहे. तिचा फक्त हाच प्लॅन असतो की आपण कायमस्वरूपी बाबांना आपल्या जवळच ठेवावं. धाकटी सुनबाई अजून खूप काही बोलत होती, परंतु जनार्दन काकांच्या आतमध्ये अजून तिचं बोलणं ऐकण्याची हिंमत नव्हती. ते पाणी न घेताच शांतपणे त्यांच्या खोलीत जाऊन झोपले. दुसऱ्या सकाळ सकाळीच अंकितने त्यांना तयार व्हायला सांगितलं आणि ऑफिसला जाताना त्यांच्या मोठ्या मुलाकडे अश्विनकडे सोडून आला. जनार्दन काका जेव्हा अश्विनच्या घरी गेले तेव्हा पूजाचा त्यांना पाहताच मूड खराब झाला होता. ते अगदीच जड अंतःकरणाने त्यांच्या खोलीकडे जात होते जिथे ते नेहमी राहत होते. तेव्हा एकदमच पूजा त्यांना हाक मारत बोलू लागली, बाबा आतापासून ही आयुषची खोली आहे. दोघे भाऊ एका खोलीत राहण्यासाठी अजिबात तयार नव्हते, त्यामुळेच मला आयुषची खोली वेगळी करावी लागली आणि आमच्या घरात फक्त 3च खोल्या आहेत. आता तर हॉल आणि एक स्टोअर रूम बाकी आहे. स्टोअर रूममध्ये तर अंथरूण नाही, तुम्ही तिथे तुमचं सामान ठेवा आणि इथे तुम्ही झोपत जा. पूजाने सोप्याकडे इशारा करत सांगितलं. तेव्हा त्यांनी देखील शांतपणे जाऊन त्यांचं सामान स्टोरूममध्ये ठेवलं आणि बाहेर येऊन सोफ्यावर बसले. देवाने त्यांना 3 मुलं दिली होती, एक मुलगी शाल्मली आणि 2 मुलं अंकित अश्विन. त्यांनी दिवस रात्र एक केलं आणि इतकंच काय तर सरकारी नोकरीतून निवृत्त होण्यापूर्वीच पैसे घेऊन त्या पैशांनी अश्विनला लंडनला पाठवलं आणि काही वेळाने अश्विनने अंकितला देखील बोलावलं आणि जेव्हा त्या दोघांनी स्वतःला तिथे सेट केलं तेव्हा तिथेच एका भारतीय कुटुंबासोबत त्या दोघांनी नातं जोडलं.
पूजा आणि श्वेता दोघीही चुलत बहिणी होत्या आणि काही वर्षांपूर्वी त्यांची फॅमिली देखील भारतातून लंडनला शिफ्ट झाली होती. अंकितच्या लग्नाच्या काही वर्षानंतर जनार्दन काकांच्या बायकोचं निधन झालं आणि मग अंकितने जनार्दन काकांना त्यांच्याजवळ बोलावलं. ते मागच्या 2 वर्षांपासून येथे राहत होते आणि त्यांच्या मुलांचं वागणं त्यांच्यासोबत दिवसेंदिवस वाईट होत चाललं होत. दोघांपैकी एकही जण त्यांना कायमस्वरूपी त्यांच्याजवळ ठेवायला तयार नव्हता. उलट दोघांनी असं ठरवलं की एक महिना तुझ्याजवळ राहतील तर एक महिना माझ्याजवळ राहतील. त्यांना खूप वाईट वाटायचं. अश्विनची मुलं तर खूप मोठी होती, त्यामुळेच ते जनार्दन काकांसोबत खूप कमी बोलायचे. परंतु अंकितला एक मुलगी होती, एक लहान मुलगा जो की 4-5 वर्षांचा होता आणि तो त्यांच्या खूप जवळ होता. अंकितच्या घरी तर त्यांचं त्याच्यामुळेच मन रमायचं, परंतु जेव्हा इथे यायचे तेव्हा ते खूप उदास राहायचे. काही वेळानंतरच ते बाहेर फिरायला गेले. ते तिथून परत आले तेव्हा पूजाने त्यांच्यासाठी जेवण झाकून ठेवलं होतं आणि स्वतः ती फॅमिली सोबत डिनरसाठी बाहेर गेली होती. तिने जनार्दन काकांना शीळ जेवण दिलं होतं, जे त्यांनी खूप मुश्किलीने खाल्लं होतं आणि मग हॉलमध्ये येऊन सोफ्यावर झोपले. त्यांना झोपून थोडा वेळ झाला होता की जोरजोरात हसण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला. तेव्हा त्यांचे डोळे उघडले. त्यांनी पाहिलं तर पूजा अश्विन मुलांसोबत घराच्या आत येत होते आणि कोणत्या तरी गोष्टीवरून ते जोरजोरात बोलत हसत होते. ते उठून टाइम पाहू लागले, जिथे रात्रीचे 12 वाजले होते. ते बोलू लागले की ही काय वेळ असते घरी यायची, लवकर लवकर झोपत जा आणि सकाळी लवकर उठून देवपूजा करण्याची सवय लावा. त्यांच्या या बोलण्यावर पूजाचा मूड खूपच खराब झाला आणि ती बोलू लागली, बाबा तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा आणि आमचंच खाऊन आम्हाला बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही का? पूजाच्या त्या उद्धट वागण्यावर, उद्धट बोलण्यावर त्यांनी मुलाकडे हैराण होऊन पाहिलं तेव्हा तो त्यांच्या नजरेला नजर मिळवत नव्हता. ग्रँडपा, जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर शांतपणे राहत जा आणि आमच्यामध्ये लुडबुड करू नका. अश्विनच्या थोरल्या मुलाच बोलणं ऐकून त्यांना मोठा धक्का बसला. ते अगदीच हक्का बक्का होऊन त्याला पाहू लागले. सर्वजण निघून गेल्यानंतर ते जड अंतकरणाने झोपू लागले, परंतु झोप तर जणू काय त्यांच्या डोळ्यांपासून कोसो लांब होती. पूर्ण रात्र निघून गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी ते बाहेर वॉकसाठी गेले. जेव्हा परत आले तेव्हा पूजाचा मूड नेहमीप्रमाणेच खूप खराब होता. ती त्यांना पाहताच बोलू लागली, बाबा घरातून जाण्यापूर्वी चावी घेऊन जात जा. हे बघा, तुमच्यामुळे मला ऑफिसला जायला खूप उशीर झाला आहे. आता जे व्हायचं होतं ते झालं. नाश्ता केल्यानंतर किचनवर जो थोडाफार पसारा आहे तो साफ करून घ्या. मी स्वतः केला असता पण उशीर झाला असता. ती बोलता बोलता बॅग घालून बाहेर पडली. जनार्दन काकांनी नाश्ता केल्यानंतर किचनची साफसफाई केली आणि मग हॉल साफ केल्यानंतर ते न्यूजपेपर वाचू लागले. दुपारी मुलं शाळेतून परत आली तेव्हा त्यांनी विचारलं, आयुष तुम्ही काही खाणार का?
ओहो ग्रंडपा, प्लीज, तुम्ही का प्रत्येक वेळेला आमच्या सोबत बोलण्याचा बहाणा शोधता? तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा. आयुष अगदीच उद्धटपणे बोलू लागला. तेव्हा त्याच्या त्या वागण्यावर उदास होऊन स्वतःसाठी जेवण बनवू लागले. रात्री पूजा आणि अश्विन पुन्हा फिरण्यासाठी बाहेर गेले आणि घरामध्ये खायला काहीच नव्हतं. त्यांनी ब्रेडवर मध लावून खाल्लं आणि पाणी पिऊन झोपले. रात्री जेव्हा ते परत आले तेव्हा जनार्दन काका त्यांना काहीच म्हणाले नाही. सर्व लोक आपापल्या खोलीत जाऊन झोपले, परंतु जनार्दन काकांची स्वतःची झोप मात्र उडाली होती. आता त्यांना खूप मुश्किलीने झोप येत होती. काही वेळानंतर ते उठले आणि स्टोअररूमकडे जाऊ लागले. ते वाटेत अश्विनच्या खोलीतून येणारा आवाज ऐकून तिथेच थांबले. अश्विन, मी जॉब सोबत तुझ्या म्हाताऱ्या बापाची जबाबदारी घेऊ शकत नाही. प्लीज तुझ्या बापाची व्यवस्था जितक्या शक्य आहे तितक्या लवकर कर. स्वतःच्या चेहऱ्याची क्लिनिंग करत पूजा स्वतःच्या नवऱ्याला अश्विनला सांगत होती. अरे यार, यांना अंकित देखील ठेवायला तयार नाही, मग तूच सांग मी यांना कुठे सोडू? अश्विनचा तो विनवणीचा आवाज ऐकू आला. त्याच्या त्या बोलण्यावर पूजा बोलू लागली, मग हा माझा प्रॉब्लेम नाही. त्यांना ठेवायचा नसेल तर नको ठेवू देत, मला देखील ठेवायचा नाही. मग यावर फक्त एकच उपाय आहे की यांना वृद्धाश्रमात सोडून दे, तिथे राहू देत, तेथे त्यांच्या वयाची लोकही त्यांना भेटतील, त्यांना तिथे बरं वाटेल. अगं काय बोलतेस तू, मी हे असं नाही करू शकत. शाल्मलीला सांगतो की तिने बाबांना तिच्याजवळ बोलावून घ्याव. अश्विनच्या बोलण्यावर बाहेर उभे असलेल्या जनार्दन काकांचं मन खूप दुखावलं गेलं. तेव्हा ते हा विचार करून मागे फिरले की जेव्हा हा मुलगा लहान होता तेव्हा त्यांनी त्याच्या आनंदात माहीत नाही किती ठिकाणी मिठाई वाटली होती आणि ते त्याला घेऊन रात्रभर जागे असायचे. जेव्हा त्याला झोप यायची नाही तेव्हा ते पूर्ण पूर्ण रात्र जागून त्याच्यासोबत बसून राहायचे. आणि इतकंच काय तर त्याने ज्या गोष्टीची इच्छा व्यक्त केली त्यासाठी त्यांनी ओव्हरटाईम देखील केला, जेणेकरून ते त्यांच्या मुलाची इच्छा पूर्ण करू शकतील. आणि आज त्यांचा मुलगा इतका मोठा झाला की स्वतःचा म्हातारा बाप ज्याच्या काहीच अपेक्षा नाही हा देखील त्याला सहन होत नाही आणि तो स्वतःच्या बापाला स्वतःच्या बहिणीकडे सोडू इच्छितो. मग दुसऱ्या दिवशी ते अंकित आणि श्वेता यांच्या फ्लॅटवर आले, परंतु त्यांचा तो लहान नातू त्यांच्या मांडीवर उठायला तयारच नव्हता आणि ही गोष्ट अंकितच्या बायकोला अजिबात आवडत नव्हती. ती अगदीच रागाने बोलू लागली, यांना किती वेळा सांगितलं आहे की मुलांपासून लांब रहा, आता बघा यांना तर भारतात जायचं आहे, मग आता यांच्या माघारी माझ्या मुलाची काय अवस्था होईल. आधीच मागच्या 2 दिवसांपासून इतका रडत आहे की मला आजोबाजवळ जायचं आहे. माहीत नाही यांनी त्याच्यावर काय जादू केली आहे की प्रत्येक वेळेला फक्त तोंडात त्यांचाच नाव असतं. खूप मुश्किलीने त्याला ती गप्प करते. ही कोणती जादू नाही, तर हे प्रेम आणि लक्ष आहे, जे लक्ष जे प्रेम माझ्याकडून त्याला मिळालं आहे.
आणि लहान मूल आहे, हळूहळू सवय होईल त्याला, काळजी करू नकोस. जेव्हा मी भारतात निघून जाईन तेव्हा मला तो आपोआप विसरून जाईल. अरे जेव्हा माझी मुले मला विसरली आहेत, हा तर नातू आहे, तोही विसरेल मला. ते अगदीच तिरस्काराने बोलत होते. तेव्हा ते चौघेही एकमेकांकडे पाहू लागले आणि पूजा नेहमीप्रमाणे जी सर्वांपेक्षा खूप जास्त उद्धट होती ती रागाने बोलू लागली. हो हो, आम्ही तर तुमच्यावर अगदी अत्याचाराचे डोंगर फोडले आहेत ना, आणि आम्ही हे जे करत आहोत ना तुमच्याच फायद्यासाठी करत आहोत, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन स्वतःच्या वयाच्या लोकांसोबत राहू शकाल आणि आयुष्य एन्जॉय कराल. तुमची मूळ तिकडे आहेत, मग तुम्हाला तर तिथे राहण्याची इच्छा पाहिजे. सुनबाई, माझी मूळ भलेही तिकडे असू देत, परंतु माझ्या फांद्या तर इथेच आहेत ना. अश्विन आणि अंकितकडे इशारा करत बोलू लागले. तेव्हा त्यांनी त्यांची नजर खाली झुकवली. अश्विनने त्यांच्यासमोरच शाल्मलीला फोन करून सांगितलं, शाल्मली बाबांना तुझ्याकडे पाठवतोय आणि प्रत्येक महिन्याला आम्ही लोक त्यांचा खर्च पाठवत राहू, त्यामुळे तू यांना तुझ्याजवळ ठेव. तसंही यांची इथे मन लागत नाही. तुला तर माहीत आहे ना की सगळे नातेवाईक आपले तिकडे आहेत. आणि मग आम्ही लोकांनी विचार केला की बाबा जेव्हा सगळ्यांसोबत तिथे राहतील तेव्हा त्यांचं मन देखील रमेल. हो हो दादा, पाठव त्यांना. तसंही मला बाबांशिवाय करमत नव्हतं, मी त्यांना खूप मिस करत होते. दुसरीकडे शाल्मली अगदीच उत्साहात बोलू लागली. तेव्हा एक विचित्र हसू जनार्दन काकांच्या चेहऱ्यावर आलं. मुलीपेक्षा त्यांनी नेहमीच मुलांना प्राधान्य दिलं. त्यांना वाटलं की ही मुलं म्हातारवयात त्यांना सांभाळतील, परंतु आज तीच मूल ज्या बापामुळे त्यांना हे यश मिळालं आहे त्याच बापाला सांभाळू इच्छित नाही. परंतु मुलगी त्यांना स्वतःकडे ठेवायला अगदीच आनंदाने तयार होती. त्यांनी तर मुलीच्या लग्नाच्या वेळी स्थळाची फार चौकशी न करता काही हजार पगारावर काम करणाऱ्या नोकरदारासोबत तीच लग्न करून घरातून पाठवलं होत. पुढच्या आठवड्यात ते भारतात पोहोचले. शाल्मली स्वतः त्यांना घ्यायला आली आणि कितीतरी वेळ त्यांना मिठी मारून रडत राहिली. ते तिच्यासोबत तिच्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या सासूचा आणि नवऱ्याचा मूड थोडा त्यांना खराब वाटला, परंतु ती बाबांना घेऊन तिच्या खोलीत आली. तिची दोन्ही मुलं आजोबांसोबत माहीत नाही कितीतरी वेळ बसून गप्पागोष्टी करत राहिले आणि ती रात्रभर त्यांचे पाय दाबत बसली. खूप दिवसांनी ते ताजं जेवण जेवले होते. शाल्मली संध्याकाळी परिसरातील मुलांची शिकवणी घेऊन स्वतःचा घर खर्च भागवत होती, कारण की नवऱ्याचा पगार एवढा जास्त नव्हता आणि घरातले खर्च खूप जास्त होते. एके दिवशी तिचा नवरा तिला ओरडत बोलू लागला की तुझ्या बापाला त्यांच्या स्वतःच्या घरी पाठव जे भाड्याने दिलं आहे, तिथलं भाडं तुझे भाऊ घरबसल्या खात आहेत आणि यांना येथे आणून आपल्या डोक्यावर बसवलं आहे. तुझे भाऊ इतके श्रीमंत आहेत तरी देखील स्वतःच्या बापासाठी काही खर्च देखील पाठवत नाहीत.
फक्त त्यांना यांचं ओझं आपल्या डोक्यावर टाकायचं होतं आणि ते त्यांनी टाकलं. तिच्या नवऱ्याच्या त्या बोलण्यामुळे जनार्दन काकांना असं वाटलं की जाऊन कुठेतरी जीव द्यावा. शाल्मलीची सहनशक्ती फक्त इथपर्यंतच होती. ती स्वतःबद्दल काहीही सहन करू शकली असती, परंतु स्वतःच्या वडिलांबद्दलच असं बोलणं तिला सहन होत नव्हतं. आणि तिने देखील नवऱ्याला पहिल्यांदाच उत्तर दिलं आणि बोलू लागली, हो का, मी तर तुम्ही दिलेल्या पैशांनी माझ्या बापावर खर्च करत नाही आणि आपल्या लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत, तुम्ही या इतक्या वर्षात मला काय दिलं? नेहमीच जितकं कमावलं जाऊन स्वतःच्या आईच्या हातावर ठेवलं, परंतु मी कधीच तक्रार केली नाही. इतकंच काय तर स्वतःचा खर्च भागवण्यासाठी मुलांना शिकवणी देत आहे. नालायक बाई, मला उलट उत्तर देतेस, ते देखील स्वतःच्या बापामुळे. तिच्या नवऱ्याने तिच्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि ती जमिनीवर पडली. जनार्दन काका पटकन पुढे गेले आणि तिला उभं करून स्वतःच्या जावयावर ओरडत बोलू लागले, खबरदार, माझ्या मुलीच्या अंगावर हात उचललास तर हात कापून टाकेन. हा तुझा बाप माझ्या घरात राहून मलाच ऐकवतोय. चालती हो इथून, नाहीतर तुला आणि तुझ्या बापाला जीवानिशी मारेन. हो हो जाते, मला देखील आता या घरात राहायचं नाही. अरे तू देतोस तरी काय मला, ज्यामुळे मी तुझ्यासोबत राहू? बायकोच्या इच्छा तर तू आजपर्यंत कधीही पूर्ण केल्या नाहीस आणि आज जर माझे बाबा माझ्याजवळ राहायला आलेत तर असं बोलतोस. लाज वाटली पाहिजे तुला. मी इतक्या वर्षापासून तुझ्या आईची आणि तुझ्या बहिणीची सेवा करत राहिले, याची तरी जाण ठेवायची. शाल्मली अगदीच रागात बोलू लागली. मग तिच्या नवऱ्याने मुलांशिवाय तिला घराच्या बाहेर हाकलले आणि ते दोघे त्यांच्या त्या घरासमोर आले जे घर त्यांनी भाड्याने दिल होत. भाडेकरू त्यांच्या ओळखीचे होते, त्यामुळेच त्यांनी त्यांच्यावर दया दाखवून सध्या तरी वरच्या पोर्शनमध्ये राहायला सांगितलं आणि सोबतच त्यांनी वचन दिलं की पुढच्याच महिन्यात ते हे घर खाली करतील. परंतु जनार्दन काका लगेच बोलू लागले, याची गरज नाही, तुम्ही घर खाली करू नका, तुम्ही भाडं थोडं कमी द्या आणि वरच्या भागांमध्ये आम्ही राहू. भाडेकरूने त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि ते दोघे वरती जाऊन राहू लागले. त्यांच्याजवळ जेवण बनवण्यासाठी शिजवण्यासाठी काहीच नव्हतं. तेव्हा जनार्दन काकांनी भाडेकरूकडे विनंती केली की या वेळेला भाड लवकर द्या आणि त्यांनी असंच केलं. जनार्दन काकांनी जाऊन बाजारातून किचनच सगळं सामान घेतलं आणि घरी परत आले. तेव्हा शाल्मली बसून रडत होती आणि ते शर्मेने तिच्याजवळ बसत बोलू लागले, जर मी तुझ्यावर ओझं म्हणून आलो नसतो तर तुझं घर असं उद्ध्वस्त झालं नसतं. आज माझ्यामुळे तुझा संसार मोडला आहे. ती अगदीच त्यांच्या पायाजवळ बसली आणि बोलू लागली, कसं बोलताय तुम्ही बाबा? बाबांच कधी मुलींवर ओझं असतं का? आणि मी माझा संसार मोडला म्हणून रडत नाही, तर मला माझ्या मुलांची आठवण येते आणि मला माहीत आहे तो कधीही मुलांना सांभाळू शकत नाही, स्वतः मुलांना परत करेल. उलट मला तर पूर्ण खात्री आहे एक ना एक दिवस स्वतः तो मला घ्यायला येईल.
आणि बोलेल, परत ये बाबा, फुकटची कामवाली हातातून कोण जाऊ देईल, आणि नोकरानी देखील अशी जिला काहीच पगार नाही, उलट ती तर स्वतःचा खर्च स्वतःच सांभाळते. तिच्या त्या दुःखावर त्रासावर जनार्दन काकांचं मन तीळ तीळ तुटत होतं आणि ते तिला मिठी मारून हुंदके देत रडू लागले. बोलू लागले, मी आजपर्यंत सर्व काही मुलांवरच खर्च केलं आणि माझ्या मुलांनी मलाच घरातून बाहेर हाकलल. त्यांच्याकडे तर माझ्यासाठी दोन क्षण बसून माझं बोलणं ऐकण्यासाठी वेळ नव्हता आणि इतकंच काय तर त्यांना याची देखील काळजी नव्हती की बाबांनी काही खाल्लं आहे की नाही. बस सगळेजण आपापल्या कामांमध्ये व्यस्त होते आणि मी एखाद्या निरुपयोगी वस्तूप्रमाणे एका कोपऱ्यामध्ये पडून असायचो. बस करा बाबा, आता रडायचं नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्यापासून या परिसरात तुमच्या ओळखीची जितके आहेत त्या लोकांसोबत बसून खूप छान गप्पा गोष्टी करत जा. शाल्मलीच्या बोलण्यावर त्यांनी चेहऱ्यावर हलकेच हसू आणून होकारार्थी मान हलवली आणि मग दुसऱ्या दिवसापासून त्यांनी त्यांच्या परिसरातील अनेक मित्रांना एकत्र करून एका जागी बसून चांगलीच मैफिल जमवली आणि सोबतच त्यांनी एका मित्राला नोकरीबद्दल विचारलं. तेव्हा तो लगेचच बोलू लागला की माझ्या ऑफिसमध्ये एका रिसेप्शनिस्टची गरज आहे आणि तू शिकलेला आहेस, तुला कम्प्युटर देखील चालवता येतो, मग मी त्यांच्यासोबत बोलून बघतो. जनार्दन काकांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि एक दोन दिवसानंतर त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलावलं गेल. जेव्हा त्यांच्याबद्दल समजलं की ते सरकारी नोकर होते, तेव्हा त्या कंपनीच्या मालकाने त्यांना कंपनीचा ॲडव्हायझर म्हणून जॉब ऑफर केली. एक महिना झाला होता. एके दिवशी जेव्हा ते ऑफिसवरून घरी परत येत होते तेव्हा त्यांना घराच्या आतून आवाज ऐकू येत होते. हा आवाज शाल्मलीच्या नवऱ्याचा होता. तो बोलत होता, शाल्मली चल ना, माझी मुलं रोज रडतात, अशीच कुठेही पडलेली असतात, त्यांची कोणीही काळजी घेत नाही, मला देखील कोणीही वेळेवर जेवण देत नाही, ना मला काही विचारतात, ना मला माझे कपडे धुतलेले मिळतात. स्वतःच्या बायकोचे महत्त्व खूप लवकरच समजलं वाटतं का? तुमच्या बहिणीने तुमच सगळं करणं सोडून दिल का? त्या तर बोलायच्या की आम्ही आमच्या भावाला सांभाळू शकतो, तू इथून गेलीस तरी चालेल. रोजच्या रोज नवीन नवीन टोमणा मला मिळायचा. शाल्मली त्याच्या त्या बोलण्यावर अगदीच कडवटपणे बोलत होती. हो, तू बरोबर बोलतेस, आता मला तुझी किंमत समजली आहे. मला आता समजलं आहे की माझं तर सर्व काही तूच आहेस. मुलं देखील त्या दिवसापासून फक्त रडत राहतात, तुझी आठवण काढतात. आता चल ना परत. तिचा नवरा तिच्यासमोर हात जोडत बोलू लागला. जनार्दन काका आतमध्ये आले तेव्हा ते दोघे दचकून मागे वळाले. मला वाटतंय की तुम्ही माझ्या वडिलांशी खूपच उद्धटपणे वागला होतात, त्यामुळे तुम्ही यांच्याकडून माफी मागू शकता. शाल्मली अचानक बोलू लागली. तेव्हा जनार्दन काका बोलू लागले, नाही नाही, याची काहीच गरज नाही. माझ्यासाठी इतकंच पुरेस आहे की हे जावई बापू तुला घ्यायला आले आणि आता हे वचन द्या की तुम्ही माझ्या मुलीला नेहमीच सुखात आनंदात ठेवाल.
तरच मी माझ्या लेकीला तुमच्या सोबत पाठवेन. हो बाबा, मी हिला खूप खुश ठेवेन. तो लगेचच त्यांच्यासमोर हात जोडत बोलू लागला, तुम्ही दोघे नेहमीच खुश राहा, माझी हीच देवाकडे प्रार्थना आहे. आणि हा आता मी आज माझ्या मुलीला तुमच्या सोबत पाठवू शकत नाही, परंतु असं होऊ शकत की तुम्ही उद्या येऊ शकता आणि तिला घेऊन जाऊ शकता. जनार्दन काका असं म्हणाले. तेव्हा त्याने होकारार्थी मान हलवली आणि मग दुसऱ्या दिवशी तो मुलांसकट जेव्हा आला तेव्हा जनार्दन काकांनी अगदी मोकळ्या मनाने आनंदाने तिची पाठवणी केली. त्या सर्वांसाठी त्यांनी कपडे घेतले, याशिवाय मुलांसाठी खूप सारी खेळणी खाऊ दिला. तेव्हा मुलं तर आनंदाने वेडीपिशी झाली. शाल्मली डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर हसू आणून तिच्या सासरी परत गेली. काही दिवसानंतर शाल्मली त्यांच्या जवळ आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा, मी तुमच्यासाठी एका बाईचं स्थळ पाहिलं आहे, ती नेहमीच तुमची काळजी घेईल. एक 10 वर्षाचा मुलगा आहे त्यांचा, खूपच आज्ञाधारक आहे तो. शाल्मलीच्या बोलण्यावर त्यांनी लगेचच नकार दिला, परंतु शाल्मली आणि तिच्या नवऱ्याने खूप आग्रह केल्यानंतर त्यांनी लग्न केलं. सुनंदाने खरंच येता क्षणी त्यांच्या घराला घरपण दिल होत आणि त्यांचा मुलगा भावेश खरंच खूप आज्ञाधारक होता. पूर्ण दिवस त्यांना बाबा बाबा अस हाक मारत त्यांच्या मागे पुढे फिरायचा आणि रात्री जेव्हा ते झोपायचे तेव्हा त्यांचे पाय दाबून झोपायचा. काही वेळानंतर भाडेकरू देखील दुसऱ्या घरात शिफ्ट झाले आणि ते तिघेही खालच्या भागात शिफ्ट झाले. एके दिवशी त्यांच्या घराची बेल वाजली तेव्हा त्यांनी दार उघडलं, तेव्हा बाहेर त्यांची दोन्ही मुलं उभी होती. दरवाजा उघडताच अंकितचा मुलगा त्यांच्या पायाला चिकटला. तेवढ्यातच भावेश घरात येत बोलू लागला, बाबा, मी सर्व सामान घेऊन आलो आहे. भावेशच्या तोंडून बाबा हा शब्द ऐकल्यानंतर अंकित आणि अश्विनला खूप मोठा धक्का बसला. जनार्दन काकांनी जशी त्याची ओळख करून दिली तेव्हा त्यांच्या पायाखालची जणू काही जमीनच सरकून गेली आणि मग त्याच वेळेला त्यांनी त्यांचा खरा चेहरा दाखवला आणि बोलू लागले, बाबा, आम्हाला लंडनमधून हद्दपार केला आहे, त्यामुळे आम्हाला हे घर पाहिजे, कारण की आमच्याजवळ जी रक्कम आहे त्यातून आम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे. हे घर माझं होतं आणि मी हे घर माझ्या बायकोचं आणि मुलीच्या नावावर केलं आहे. जनार्दन काकांच्या त्या बोलण्यावर अश्विन आणि अंकितच्या डोक्यावर तर मोठा धमाका झाला होता. अंकित तर भावेशला मारायला पुढे सरसावला. जनार्दन काकांनी भावेशकडे पाहिलं, ज्याचे डोळे पाण्याने ओले झाले होते. त्यांनी हात पुढे केला तेव्हा त्याने जनार्दन काकांना मिठी मारली आणि दोन्ही मुलांना अगदीच खडसावून सांगितलं की यापुढे तुम्ही दोघांनी इथे पाऊल ठेवायचं नाही. तुम्हाला माझी गरज नव्हती म्हणून तुम्ही मला हाकलून दिलं, मग आज मला देखील तुमची गरज नाही, निघा इथून. तुमचा आणि माझा संबंध तेव्हाच संपला होता जेव्हा तुम्ही मला इथे परत पाठवलं.
जसजसा वेळ निघून जात होता, भावेश त्यांच्या अधिकच जवळ येत होता आणि त्यांचा धाकटा नातू जेव्हा कधी त्यांना भेटायला यायचा तेव्हा त्यांच्या घरातून आनंदाने हसण्याचा आवाज यायचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि गोष्ट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.